इयत्ता 5वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप गणित यामध्ये घटक 6वा भूमिती. भूमिती हा घटक आपल्याला आजपासून शिकायचा आहे. यामधला पहिला उपघटक आहे उपघटक 6.01, कोन व कोनांचे प्रकार. कोन म्हणजे काय, कोन कसा तयार होतो आणि त्या कोनाचे विविध प्रकार याचा आपल्याला अभ्यास या व्हिडिओमध्ये करायचा आहे. भूमितीमध्ये सर्वात पहिली संकल्पना असते बेटा बिंदू. बिंदू कशाला म्हणायचं? एखाद्या कागदावर पेननं पेन्सिलनं एखादा असा टिंब मारला तर त्याला म्हणतात बिंदू. बिंदू हे असा दाखवतात, त्याला नाव देतात बिंदू ए, बिंदू बी असं त्याचं नाव असते. ते नाव वगैरे आपल्याला या ठिकाणी शिकायचं नाही आहे. फक्त बिंदू कसा असतो बघा, बिंदू असा एक अंकुचदार असा टिंब मारला की त्याला बिंदू म्हणतात. हा आपल्याला या ठिकाणी बिंदू तयार झालेला आहे, याला म्हणतात बिंदू. तुमच्यापैकी बरेच लहान मुली असतील व्हिडिओ बघणारे, आपण रांगोळी काढत असाल किंवा आपली ताई काढत असेल, आपली मम्मी काढत असेल, आई काढत असेल, कोणतरी काढत, रांगोळी काढताना प्रत्येक रांगोळीचा ठिपका म्हणजे काय असतो बेटा, तो एक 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 बिंदू असतो. आणि नंतर त्या बिंदूंना जोडणाऱ्या दोन बिंदूंना जोडतो बघा आपण एका रेषेने, त्याला म्हणतात रेषाखंड. रांगोळीचे दोन बिंदू आपण एका अशा रेषेने जोडतो, त्याला म्हणतात रेषाखंड. हा रेषाखंड कसा असतो? दोन्ही बाजूंनी मर्यादित असतो. रेषाखंड दोन्ही बाजूंनी मर्यादित असतो म्हणजे हे दाखवण्यासाठी रेषाखंडाच्या दोन्ही टोकावर दोन बिंदू दाखवलेले आहेत. म्हणजे या दोन बिंदूंना रेषाखंडाचा अंत्यबिंदू किंवा आरंभ बिंदू म्हणतात. याच्या पलीकडे रेषाखंड वाढत नाही आपला कोणीकडेही, अशा आकृतीला म्हणतात रेषाखंड. आणि ही आकृती आहे रेषेची. रेषेला दोन्ही बाजूंनी काय दाखवलं बेटा? बाण दाखवलेले आहेत. म्हणजे रेषा दोन्ही बाजूंनी कशी असते? अमर्याद असते, अनंत असते. रेषा इकडे इथपर्यंत दाखवली तरी हिला बाण आहे म्हणजे पुढे इकडे कुठपर्यंत चालली, इकडे बाण आहे म्हणजे इकडे कुठपर्यंत चालली, असा रेषेचा अर्थ होतो. मग रेषेच्या अर्थामध्ये रेषाखंडाच्या अर्थामध्ये फरक आहे की नाही बरं? तर फरक आहे. रेषा कशी आहे? अमर्याद आहे, अनंत आहे पुढं. रेषाखंड कसा आहे? मर्यादित आहे. या दोन बिंदूंच्या मध्येच मर्यादित आहे, याच्या पुढे जात नाही. जसं आपण रांगोळ काढताना दोन बिंदूंना जोडतो, त्याच्या पलीकडे आपला तो रेषाखंड जातो का? तर जात नाही. तसं रेषाखंड कसा आहे? मर्यादित आहे. मग बिंदू समजला का? रेषा समजली का? रेषाखंड समजला का? तर पुढचा भाग आहे किरण. किरण कसा आहे? रेषेचाही गुणधर्म किरणामध्ये आहे आणि रेषाखंडाचाही गुणधर्म किरणामध्ये आहे. कसं बरं? तर एका बाजूनं किरण कसा आहे? मर्यादित आहे. या बाजूनं किरण वाढणार नाही, परंतु एका बाजूने किरणाला बाण दाखवलेला आहे, म्हणजे या बाजूने किरण कसा आहे? अमर्याद आहे, अनंत आहे, पुढे कुठपर्यंत जाईल, अमर्याद आहे किरण. जसं आपण रामायण बघितलं असेल कधी, राम असा करतो आणि असा बाण मारतो तर तो बाण अनंत किलोमीटर पुढे जातो, त्याला काही मर्यादा नसते. तसाच बाण हा दिसतो की नाही बरं बेटा? मग हा बाण म्हणजेच हा काय आहे? किरण आहे. तो किरण एका बाजूने कसा आहे? अमर्याद आहे. एका बाजूनं अमर्यादपणे तो लांब जाऊ शकतो, परंतु या बाजूने जाऊ शकतो का? उलट्या दिशेने बाण असा मारल्यानंतर बाण असा उलटा येतो का? येत नाही. त्याला म्हणतात किरणाचा आरंभ बिंदू आणि ह्यालाच म्हणतात किरणाचा अंत्यबिंदू. इथंच सुरुवात आहे, इथंच शेवट आहे किरणाचा. इकडं कुठेही शेवट नाही, कारण इकडे काय आहे? बाण दाखवलाय. ही सुद्धा आकृती किरणाचीच आहे, फक्त किरण म्हणजे इकडच्या बाजूला बाण दाखवलं या आकृतीमध्ये आणि या आकृतीमध्ये इकडं आरंभ बिंदू दाखवला आणि इकडं बाण दाखवलेला आहे. म्हणजे दोन्ही आकृत्या किरणाच्याच आहेत. तुम्हाला समजण्यासाठी इकडंच बाण असतो असं नाही, इकडं सुद्धा बाण असतो. असा वर तोंड करून सुद्धा किरण काढता येतो, खाली तोंड करून सुद्धा किरण काढता येतो, तिरपा काढता येतो. ह्या सगळ्या आकृत्या कशाही काढता येतात, फक्त आपल्याला सोयीसाठी चांगल्या दिसाव्या म्हणून अशा आडव्या काढलेल्या आहेत. तर बिंदू, रेषा, रेषाखंड आणि किरण ह्या चार मूलभूत आकृत्या समजून घ्या. ही भूमितीची सुरुवात आहे, यावर भूमिती पूर्ण अवलंबून आहे. म्हणून बिंदू, रेषा, रेषाखंड आणि किरण हे पूर्ण समजून घ्या बेटा. बिंदू कसा असतो? अनंत बिंदूंनी रेषा बनते, रेषाखंड म्हणतात, किरण बनतो. दोन बिंदूतून एकच रेषा काढता येते, दोन बिंदूतून, हा भाग सुद्धा आहे याच्यामध्ये. आणि रेषा कशी असते? दोन्ही बाजूंनी अमर्याद असते. रेषाखंड कसा असतो? दोन्ही बाजूंनी मर्यादित असतो. आणि किरण कसा असतो? एका बाजूनी मर्यादित असतो आणि एका बाजूनी अमर्याद असतो. हे झाले हे चार भाग. आता पुढचा भाग आहे कोन. कोन म्हणजे काय? तर कोन म्हणजे ही कोनाची आकृती आहे. एका शिरोबिंदूतून दोन किरण दोन विविध दिशांना निघाले. या बी या शिरोबिंदूतून एक किरण निघाला BC आणि दुसरा किरण निघाला BA. म्हणजेच दोन किरण, दोन किरणांचा जेव्हा एकच आरंभ बिंदू असतो व ते दोन किरण दोन विविध दिशांना निघालेले असतात, अशा वेळेस जी आकृती तयार होते त्या आकृतीला म्हणतात कोन. म्हणजे एक शिरोबिंदू आहे, या बिंदूला शिरोबिंदू का म्हणलं बरं बेटा? तर या बिंदूमधून दोन किरण वेगवेगळे निघालेले आहेत. म्हणजे हा बिंदू BA किरणामध्ये सुद्धा आहे आणि BC किरणामध्ये सुद्धा तो बिंदू आहे, म्हणून या बिंदूला म्हणायचं शिरोबिंदू. म्हणजे दोन किरण ज्या ठिकाणाहून निघतात त्या बिंदूला म्हणतात शिरोबिंदू. आणि याचं वाचन, याला बाजू किती असतात कोणाला? दोन बाजू. बाजू BA म्हणा किंवा बाजू AB म्हणा आणि बाजू BC म्हणा किंवा बाजू CB म्हणा, काही म्हणा. आणि याचं वाचन तीन प्रकारे करता येते बेटा. पहिलं कसं? कोन ABC किंवा कोन CBA किंवा एकाक्षरी वाचन सुद्धा करता येते कोन B. म्हणजे कोन B म्हणजे शिरोबिंदू B जवळच कोन तयार झालेला आहे, म्हणून याला कोन B सुद्धा म्हणू शकता. तीन अक्षरी कोन ABC म्हणू शकता किंवा कोन CBA म्हणू शकता. अशा प्रकारे बिंदू, रेषा, रेषाखंड, किरण आणि कोन हा भाग या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे. तर पुढचा भाग आहे आता कोन कसा काढायचा असतो तुम्हाला सांगितलं आताच. तर कोन एक किरण काढायचा आणि त्याच किरणाचा जो आरंभ बिंदू आहे त्या आरंभ बिंदूपासून दुसरा एक किरण काढायचा, म्हणजे तो आरंभ बिंदू काय होईल त्याचा तो शिरोबिंदू होईल. मग शिरोबिंदूचं रूपांतर झाल्यानंतर दोन किरण एका ठिकाणी एका बिंदूमध्ये एकत्र येतात, त्या बिंदूला शिरोबिंदू म्हणतात व त्या आकृतीला कोन असे म्हणतात. आता हे कोन मोजायचं असते विशिष्ट एक हे असते, या कोन याला म्हणतात कोन मापक. या कोन मापकाच्या सहाय्यानं कोन किती अंश मापाचा आहे हे मोजता येते. तर कोन मोजण्याचं हे एक साधन आहे. मग कोन कसा मोजायचा, ह्याला म्हणतात कोन मापक. कोन मापकामध्ये 0 इकडं आहे आणि इथंच याच्या बाजूला 180 आहे. 10, 20, 30, 40, 50, 60 वरचे मापक घेतले तर 70, 80, 90, 100, 120, 130, 140, 150, 160, 170, 180 पर्यंत माप आहे. आणि खालचे मापक घेतले तर सुद्धा 0 पासून 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120. तुम्ही म्हणसाल वरी माप दिलेत खाली माप दिलेत, कसं मोजायचं काय नाही, ते आपण आता बघणार आहोत थोडक्यामध्ये. आता याला म्हणतात कोन मापक. कोन मापकावरले हे माप झाले आणि ही म्हणायची कोन मापकाची तळरेख. याला हे अर्धवर्तुळ आकृती असते. कसं असते? अर्धवर्तुळ म्हणजे अर्धवर्तुळ, अर्धा गोल. ही अर्धा गोल आहे, पूर्ण गोल आहे का नाही? पूर्ण गोल राहील तर खालून एवढंच गोल राहावं लागलं असतं. हे अर्धवर्तुळ आकृती असते आणि अर्धवर्तुळ आकृती असून याचा जो व्यास असतो, वर्तुळाचा व्यास म्हणजे खालची जी रेषा असते ती काय असते वर्तुळाचा, या अर्धवर्तुळाचा व्यास, हिला म्हणायचं तळरेख किंवा संदर्भ रेख. या तळरेखीचा हा मध्यबिंदू, या मध्यबिंदूवर काय करायचा, आपल्या कोनाचा शिरोबिंदू ठेवायचा आणि शिरोबिंदू ठेवून आपली जी कोनाची खालची बाजू आहे ती खालची बाजू या कोनाच्या कोनमापकाच्या तळरेघेवरून गेली पाहिजे, म्हणजे 0 अंशावरून गेली पाहिजे. म्हणजे अशा वेळेस मग इथं 0 अंशावरून गेली, उजवीकडचा किरण आहे, उजवीकडे गेलेला किरण आहे, मग या शून्यापासून सुरुवात करायची. किरणाच्या वरचा जो शून्य आहे इथं 180 पासून सुरुवात करायची नाही बेटा, शून्यापासून 0, 10, 20, 30, 40, 50 आणि 51, 52, 53, 54, 55. तर या कोनाचं माप आहे 55 अंश सेल्सिअस. अशा प्रकारे याचं माप मोजायचं असते. आणि जर समजा हाच कोन आहे परंतु इकडच्या बाजूने एखादा कोन काढला, समजा मी इथे एक कोन काढून दाखवतो तुम्हाला समजण्यासाठी. आता या कोनाचा किरण कोणीकडे आहे? डावीकडे आहे. मग ह्या कोन मापकाचा मध्यबिंदू असं तळरेघेच्यावर ठेवली बरोबर, तर काय होते बघा बरं, मग इकडं डावीकडं किरण असल्यामुळे इकडचा शून्य घ्यायचा बेटा, इकडच्या शून्यापासून म्हणजे या किरणाचा वर जो शून्य आला तो घ्यायचा. इकडच्या किरणाच्या वर इकडला शून्य आला होता म्हणून या शून्यापासून मोजायला सुरू केलं. आता या किरणाच्या वर वरचा शून्य आलेला आहे म्हणून इकडून मोजायला सुरुवात करायची. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, म्हणजे हे सरळ रेषा जर पुढे गेली तर हे 60 पर्यंत येते अशी. म्हणजे आताच तुम्हाला सांगितले रेषा कशी असते, अमर्याद असते. याला पुढे जर वाढवलं तर कुठपर्यंत येईल, 60 पर्यंत येईल. म्हणजे या आकृतीचं माप किती यायले, 60 अंश सेल्सिअस यायले. अशा प्रकारे कोन मोजायचा असतो. तुम्हाला समजला असेल असं गृहीत धरतो. आणि याला म्हणतात कोन मापक. कोन मापक या साधनाद्वारे आपण कोनाचं माप किती आहे हे मोजतो किंवा दिलेल्या मापाचा कोन सुद्धा आपण या कोन मापकाच्या सहाय्याने आपल्याला काढता येतो. आणि आता या कोनाचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. कोनाचा प्रकार आहे, पहिला प्रकार आहे लघुकोन. लघुकोन म्हणजे काय बेटा, तर 0 अंश पेक्षा जास्त व 90 अंश पेक्षा कमी मापाच्या कोनाला लघुकोन म्हणतात. आता बघा हा लघुकोन आहे, 0 अंश पेक्षा जास्त म्हणजे ह्या दोन बाजू एकमेकावर राहिल्या, एकावर एक दोन किरण राहिली की इथं असतो 0 अंश. इथून थोडा वाढत गेला की 1 अंश, 2 अंश, 3 अंश, 4 अंश, 5 अंश, 6 अंश, 7 अंश, 8 अंश असा वाढत वाढत 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 पर्यंत असं एक बाजू आडवी असते आणि एक बाजू सरळ उभी असते. याला म्हणतात 90 अंशाचा कोन, याला म्हणतात काटकोन. 90 अंश माप असते त्याचं करेक्ट, परंतु 0 अंशापासून 90 अंशापर्यंत म्हणजे इथपर्यंतच्या, इथून ते वरची बाजू इथून कुठपर्यंत, इथपर्यंत जोपर्यंत येणार नाही तोपर्यंतच्या सगळ्या प्रकारच्या कोनाला म्हणायचं लघुकोन. म्हणजे लघुकोनाचं माप असते 0 अंश पेक्षा जास्त व 90 अंश पेक्षा कमी. 90 अंश पेक्षा कमी मापाच्या कोनाला लघुकोन म्हणतात. तर लघुकोन हा 90 अंशापेक्षा कमी म्हणजे 89चा असू शकतो, 88चा असू शकतो, 87चा असू शकतो, 86चा, 85चा, 84चा. तर 80, 70, 50, 40, 30, 15, 12, 14, 11, 9, 8, 7, 2, 3, 1 अंशाचा सुद्धा अशा प्रकारे असू शकतो. अशा प्रकारच्या कोनाला म्हणायचं लघुकोन म्हणायचं. आणि 90 अंशाचा करेक्ट 90 अंशाचा कोन, एक आडवी बाजू, आडवा किरण सरळ आणि एक उभा किरण, अशा प्रकारच्या कोनाला म्हणायचं काटकोन म्हणायचं. काय म्हणायचं? काटकोन. हे बघा करेक्ट 90 अंशाचा कोन तयार झाला या ठिकाणी, याला म्हणायचं काटकोन. या बाजूला हा कोन काय करताय, ही बाजू काय करताय, काटत आहे करेक्ट. कशानं? 90 अंशानं, म्हणजे करेक्ट उभी आहे त्याच्यावर, या आडव्या बाजूवर. अशा वेळेस कोणता कोन तयार होतो? काटकोन तयार होतो. आणि 0 ते 90 त्याला म्हणायचं लघुकोन. आणि 90 पेक्षा मोठा सुद्धा कोन तयार होऊ शकतो. मग 90 पेक्षा या दोन बाजूमधलं अंतर कसं आहे बघा, वाढत गेले की नाही. इथं अंतर कमी कमी होतं दोन बाजूमधलं, आणि आता इकडं अंतर कसं वाढत वाढत गेलेलं आहे. मग अशा प्रकारच्या कोणाला म्हणायचं विशाल कोन म्हणायचं. मग इथं अंतर वाढत वाढत गेलं म्हणजे 90 अंशपेक्षा जास्त व 180 अंशपेक्षा कमी असं जर माप असेल तर अशा मापाच्या कोनाला म्हणायचं विशाल कोन. तर 0 ते 90 अंशापर्यंत लघु कोन, करेक्ट 90 अंशाचा काटकोन आणि 90 अंशपेक्षा जास्त व 180 अंशपेक्षा कमी मापाच्या कोनाला विशाल कोन. 180 माप केव्हा होते बेटा? जेव्हा इकडचा किरण इकडे गेला आणि दुसरा किरण इथून सरळ आडव्या रेषेमध्ये एकाच रेषेमध्ये आला, दोन्ही किरण आले आणि एक इथं आरंभबिंदू दाखवला, म्हणजे हे दोन्ही रेषा कशा झाल्या? सरळ झाल्या. अशा कोणाला म्हणतात सरळ कोन किंवा तो कोन होतो 180 मापाचा कोन होतो. म्हणजे विशाल कोनाचं माप 91 अंशापासून 91, 92, 93, 94, 95, 100, 110, 120, 130, 140, 150, 160, 170, 179 पर्यंत होते त्याचं माप. पण 180 मापाचा कोन झाला की त्याला म्हणतात सरळ कोन, जो आपल्याला भाग शिकायचा नाही. परंतु हे लघु कोन, काटकोन आणि विशाल कोन हे तीन कोन लक्षामध्ये ठेवा. कोन म्हणजे काय लक्षात ठेवा. कोन म्हणजे एक शिरोबिंदू असतो, दोन बाजू असतात. कोनाचं तीन प्रकारे वाचन करता येते. आणि बिंदू म्हणजे कागदावर टिंब मारल्यास, अनुकुचीदार टिंब मारल्यास असा त्याला बिंदू तयार होतो. रेषा दोन्ही बाजूनी अमर्याद असते, रेषाखंड दोन्ही बाजूनी मर्यादित असतो आणि किरण कसा असतो? एका बाजूने अमर्याद असतो आणि एका बाजूने मर्यादित असतो. हा सर्व भाग लक्षामध्ये ठेवा, काही अवघड नाही. पुढची भूमिती सहज सोपी आहे. आपल्या सर्वांना निश्चित ते जमेल व आपण सर्वजण त्याचा निश्चितपणे चांगल्या प्रकारे अभ्यास करूया. तर अशा प्रकारे आपण उपघटक 6.1 कोन व कोनाचा प्रकार हा भाग शिकलेला आहे. मुलांनो, आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना अभ्यासासाठी अवश्य शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. धन्यवाद.